बरं का? हे बघा, मी मला कोणी हजार पाचशे दिले तरच मी मतदान करणार आहे, नाही तर मला नाही जमणार. मी नाही बाई जमणार, मी नाही बाई जाणार मतदानाला. अगं बाई, मला त्या दिवशी लग्नाला जायचं आहे, मला नाही जमणार यायला.
पब्लिक ऐका जणांनो, जर का तुम्ही पैसे घेऊन मतदान केले तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही कधीच आरोग्य, शिक्षण, रस्ते हे सगळ्या सुविधा मागू शकत नाहीये. तरी कृपा करून तुमचं मतदान कसल्याही परिस्थितीमध्ये विकू नका.
आगामी करमाळा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पारदर्शक, शांततेत आणि मतदारांचा सक्रिय सहभाग वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमांतर्गत आज करमाळा शहरात विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे करमाळा नगरपरिषद आणि यशवंतराव चव्हाण महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध ठिकाणी सादर करण्यात आलेले प्रभावी पथनाट्य. निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाट्यकर्मी आणि विद्यार्थ्यांनी मतदानाचे महत्त्व, लोकशाहीचं सामर्थ्य आणि मतासाठी मिळणाऱ्या कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडण्याचा स्पष्ट आणि ठोस संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवला. पथनाट्यातून दाखवण्यात आलं की एक मत किती महत्त्वाचे असते. एखाद्या नागरिकाने क्षणिक लालसेला बळी पडल्यास त्याचा परिणाम संपूर्ण शहर आणि समाजावर कसा होऊ शकतो आणि योग्य नेतृत्वाची निवड कशी शहराच्या प्रगतीचा मार्ग बदलू शकते. सोप्या, प्रभावी आणि थेट मनाला भिडणाऱ्या अभिनयामुळे पथनाट्याला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनीही पुढाकार घेत कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता मतदान करू, यंदा मतदानाचा टक्का वाढवणार आहोत असा निर्धार व्यक्त केला. स्वीप उपक्रमात सहभागी विद्यार्थ्यांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी समाजाला जागृत करणे हे आपले कर्तव्य असल्याचं सांगितले. करमाळ्यातील आगामी नगरपालिका निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रशासनाकडून मतदारांना थेट सहभागी करून घेणारे असे उपक्रम राबवण्यात येत असल्यामुळे यंदा मतदानाचा टक्का लक्षणीयरित्या वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लोकशाही बळकट होण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. करमाळा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आपण सर्वांनी सजग, जागरूक आणि जबाबदार नागरिक म्हणून नक्की मतदान करणे हाच आजच्या पथनाट्याचा मुख्य संदेश होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट करा. सोबतच सन्मान महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा.
बरं का? हे बघा, मी मला कोणी हजार पाचशे दिले तरच मी मतदान करणार आहे, नाही तर मला नाही जमणार. मी नाही बाई जमणार, मी नाही बाई जाणार मतदानाला. अगं, असं हजार पाचशे घेऊन स्वतःला लाचार काय करताय? स्वतःला नव्हे तर मतदान करा की. ओ मावशी, ओ मावशी, तुम्ही पण दोन तारखेला मतदानाला या बरं अगं बाई, मला त्या दिवशी लग्नाला जायचं आहे, मला नाही जमणार यायला.
अरे रे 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 रे, ए कृष्णा कृष्णा कृष्णा, अरे बाबा तू तर या मतदानाला सगळेच लागले कर सांगायला.
अरे बाबा, मला नाही जमणार मतदान करायला. मी नसतो मतदान करत. माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?
अरे लेका कृष्णा, तुझा म्हणतोय की एका मताने काय फरक पडणार आहे? अरे एका थेंबा थेंबानं तळ साचत असत, तसं लोकशाहीमध्ये एक एक मतच निर्णायक ठरत गड्या. त्यामुळे मी तुला कळकळीची विनंती करतोय लेका, लोकशाहीनं तुला मतदानाचा अधिकार दिलाय, ते अधिकार बजाव लेकाच्या. तुला लाल कळकळीची विनंती सर्वांना, मतदानाचा हक्क बजाव.
अरे अरे सगळेच लागलेत कारण सांगायला. अहो तुम्ही तर या मतदानाला दोन तारखेला यावं लागतंय बर का.
ऐका, जरूर तुम्ही मतदान देऊन, ठीक आहे ना, पुढील पाच वर्षासाठी मतदान करून नंतर तुम्ही आरोग्य, शिक्षण, रोड, रस्ते व्यवस्थित मागू शकता. अन्यथा तुम्हाला पैसे घेऊन तुम्ही ह्या सगळ्या सुविधा मागू शकत नाहीये. पब्लिक ऐका जणांनो, जर का तुम्ही पैसे घेऊन मतदान केले तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही कधीच आरोग्य, शिक्षण, रस्ते हे सगळ्या सुविधा मागू शकत नाहीये. तरी कृपा करून तुमचं मतदान कसल्याही परिस्थितीमध्ये विकू नका, ही माझी नम्र विनंती हो.
हो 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 अण्णा, हो हो हो, जरा थांबा थांबा. अहो जर पैसे घेऊन मतदान केलं, कसं जर पैसे घेऊन मतदान केलं तर नगरसेवकाकडे कुठलं थोबाड न्यायचं? हो ए ए ऐक जरा मतदार, तुला लोकशाहीची आण. हे ऐक जरा मतदार, तुला लोकशाहीची आण. हे ऐक जरा मतदार, तुला लोकशाहीची आण. हे ऐक जरा मतदार, तुला लोकशाहीची आण. कर कुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर कुशालतेन निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभतेन ना कुणाच्या दबावान, नको प्रलोभन ना कुणाच्या दबावान, ना कुणाची सक्ती तू करू नको भाव, ना कुणाची सक्ती तू करू नको भाव, नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे पण, तू नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंदे पण, तू कर मतदान मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान.
हो, फक्त एक दिवस वेळ काढून मतदान करण्यासाठी जरूर या आणि आपल्या शहराचा विकास करण्यासाठी योग्य त्या व्यक्तीला निवडून द्या हो, ही नम्र विनंती.
अरे एवढ्यानो, अरे एवढ्यानो, बर का बर का, तुमच्या घरात तुमच्या मताला किंमत असो किंवा नसो, बर का, मी काय म्हणतोय लक्षात घ्या की तुमच्या घरात तुमच्या मताला किंमत असो किंवा नसो, बर का, तुमच्या बायको पुढं तुमच्या मताला किंमत असो किंवा नसो, पण या लोकशाहीनं गड्यांनो, या लोकशाहीनं तुमच्या मताला लय किंमत दिलेली बर का, लोकशाहीनं तुमच्या मताला लय किंमत दिलेली.
होय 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 होय, तुमचं एक मत, तुमचं एक मत, होय होय, तुमचं बी एक मत देशाचं, देशाचं, गल्लीचं, बोलाचं भविष्य ठरवणार आहे बर का. त्यामुळे दोन डिसेंबरला, होय होय, दोन डिसेंबरला यावंच लागतंय.
अरे म्हणूनच म्हणते, कुणीही मतदान चुकू नका. हजार पाचशे आत स्वतःला विकून लाचार बनू नका. येत्या दोन डिसेंबरला, हो येत्या दोन डिसेंबरला, ओ हो येत्या दोन डिसेंबरला तुम्ही सर्वांनी मतदान करा.
जरूर मतदान करा हो. तुमचा मतदानाचा अधिकार व्यवस्थित पूर्ण करा, योग्य व्यक्तीला निवडून द्या हो.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
ताई बाई, का तुम्ही मतदान करा. ताई बाई, का तुम्ही मतदान करा. दादांना काकांना मतदान करा. दादांना काकांना मतदान करा. दादांना काका मतदान करा. शहराच्या विकासासाठी मतदान करा. शहराच्या विकासासाठी मतदान करा. मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा.